राम राम शेतकरी बंधूंनो, आज 21 ऑक्टोबर रोज बुधवार आणि आज सरळ दुसऱ्या दिवशी मिरचीच्या बाजारभावामध्ये घसरण चालूच आहे. आजही बाजारभाव हे 2000 रुपयानंच होते. कालच्या बाजारभावाप्रमाणे आजही 2000 रुपयेच होते. एकंदरीत दसरा होईपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचे बाजारभावामध्ये सुधारण्याचे लक्षणं सध्या तरी मार्केटमध्ये दिसत नाही आहे. या संदर्भामध्ये सुरतचे प्रतिष्ठित व्यापारी संजय गलमे यांनी मला कालच सांगितलं होतं की सध्या तरी नवरात्रापर्यंत मिरचीचे बाजारभाव सुधारण्याचे कुठल्या प्रकारचे लक्षणं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मला असं वाटलं होतं की आठवडी बाजार सुरू झाल्याच्या नंतर मिरचीचे बाजारभाव नाही वाढले तरी स्थिर मात्र राहतील, परंतु तसं झालं नाही, उलटच झालं. मिरचीचे बाजारभाव दिवसेंदिवस वाढण्याऐवजी ते कमीच होऊ लागले. शेतकरी बंधूंनो, नम्र आवाहन आहे, तुम्हाला विनंती आहे, आपली मिरची शक्य होत असेल लाल करणे तर आपण लालच करा, कारण मिरचीचे बाजारभाव सध्या पुढील 4-5 दिवस तरी सुधारण्याचे कुठल्याही लक्षणं वाटत नाही आहे. आजही जवळजवळ 1 ते 1.5 तास ट्रॅफिक पूर्णपणे जाम झाली होती. वाटत होतं की मिरचीचे बाजारभाव सुधारतील, परंतु शेवटी एक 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 करून सर्व शेतकऱ्यांनी माल देऊन टाकला, परंतु बाजारभाव सुधारलेच नाही.